हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्या ताईंना, सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर आता इकडे अक्षता तयार करायला, तर समोरच लग्न आहे, तुम्हाला सांगितलं का हळदीचा थोडासा व्हिडिओ शेअर केला होता. तर आज पण मस्त अक्षता तयार सकाळी तर सगळ्या बायका मिळून तयार केल्या. आणि इकडे नंतर मम्मी पप्पा सौरभ भाऊ वहिनी आम्ही म्हणजे ते सगळे काही घरी आलेले होते. तर सगळ्यांसाठी मस्त लिंबू सरबत केलेलं आहे, कारण ते दुपारच्या वेळेत आले होते जेवण वगैरे करून. आणि आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या तिकडे. आता त्यांच्या घरी ना म्हणजे पी ओ पीचं रंगकामाचं खूप सारे धूळ वगैरे आहे, तर त्यामुळे मग आणि त्यांचं थोडंसं आम्हाला मार्केटमध्येही जायचं होतं. तर चला सई बघा पहिले केली लिंबू पाणी, तिचं तिचं तिने घेऊन टाकलं. मग मी सगळ्यांना लिंबू पाणी वगैरे दिलं. तर त्यांना म्हणजे आता उन्हाळी सुरू झाला आहे, आता सरबत लिंबू पाणी सुरूच होणार. खूप छान झालं होतं, बऱ्याच दिवसातून घेतलं होतं. आणि त्यानंतर आम्ही आलो होतो मार्केटमध्ये. तर तर आता बरंच काम झालेलं आहे ना, मग आता फर्निचर घ्यायचं होतं, म्हणजे दिवाण कपाट वगैरे घ्यायचं होतं. पण आता मग आमचं अजून फिक्स नव्हतं की बनवून घ्यायचं का, बनवायला तर जास्त वेळ नाही, पण अजून त्यांना काहीतरी म्हणजे त्यांना किचनमध्ये पण फर्निचर करायचं आहे मम्मी त्यांना. पण मग आम्ही पहिले म्हटलो बघून येऊ, रेडीमेड क छान भेटतात आणि म्हणजे बनवूनही छान टिकाऊ राहतात. तर चाललं होतं आमचं, म्हटलं अदुक आपण बनवून म्हणजे बघून घेऊ कसं आहे, छान भेटलं तर रेडीमेडच घ्यायचं होतं. हे कपाट आणि हा दिवाण खूप आवडला होता. त्याची ना प्राईज एकोणतीस हजार आणि कपाटाची काही तीस का पस्तीस अशी काहीतरी होती, पण खूप छान होतं. तर मम्मीचं चाललं होतं कोणता घेऊ काय घेऊ असं, म्हणजे आपण काही खरेदी करायला थोडंसं आपलं होतंच कोणता घेऊ काय घेऊ ना. तर मी इकडे दिवाण बघितले, आम्ही कपाट बघितले, त्यानंतर डायनिंग टेबल टिपॉय वगैरे सगळं काही म्हणजे सगळंच होतं इथे, सोफे वगैरे. तर आता यांना पहिले दिवाणच घ्यायचा होता आणि कपाट घ्यायचं होतं, कारण पहिला एक दिवाण आहे तो आता खराब झालेला आहे. तर आता दोन बेडरूम झाले ना, तर मग दोन बेडरूममध्ये बेड लागेल, तर त्यामुळे मग आता इकडे बेड बघत होते. आणि आपली सई बघा सगळंच बघत होती, हे उघड ते उघड, तिची मस्त मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती. मिस्टर आम्ही सगळे चाललेलो होतो बघायला, छान होत्या इथल्या वस्तू पण. चला तर खरेदी आम्ही काही आज केली नाही, आम्ही बघितलं, कारण आपलं एक असतं की एक दोन शॉप बघायचे आणि त्यानंतरच खरेदी करायची. म्हणजे बजेट वगैरे त्यांना आम्ही काढायला लावलं, ते म्हणतात आम्ही बनवूनही देतो साईज म्हणजे रूमच्या साईजनुसार. मग ते आम्हाला ना कोटेशन वगैरे पण काढून देत होते. मग इकडे सौरभ भाऊ मिस्टर पप्पा त्यांच्याशी बोलत होते, तर आम्ही इथे जरा वेळ बसलो त्यांचं कोटेशन वगैरे काढेपर्यंत. आणि त्यानंतर मावशीच्या घरी गेलो, तर लाडू पण होता. तर सई आणि अंशू मस्त लाडूसोबत त्याला खेळणी दाखवून तो बघत होता मांजरीकडे, आजीच्या मांडीवरती होता. आणि त्यानंतर मम्मी लग्नाला आली, तर मस्त आवरून वगैरे लुक काय दाखवला नाही कारण खूप वेळ झाला होता.
मग मी घाईघाई आवरलं आणि लगेच लग्नाला आली. सई आणि आई पुढे गेलेल्या होत्या आणि अजून काही लग्नाचं म्हणजे नवरदेव काही आला नव्हता. म्हटलं उगीचच घाई केली, पण नवरदेव ना तिथलेच होते ना, म्हणून म्हटले की लवकर लग्न लागेल असं. त्यानंतर नवरदेव पण आला आणि त्यानंतर मग छान मस्त नवरी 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 नवरदेवाची खूप छान एंट्री झाली, खूप छान लग्न झालं. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मम्मी ते आता फिरायला गेले होते. बघ आपल्या गणपती बाप्पांसाठी बासरी घेऊन आली. खूप छान बासरी आहे, पूर्ण अशी खड्यांची आहे, खूप छान आहे मस्त. पुढे असं मोराची डिझाईन केलेली आहे आणि गणपती बाप्पाच्या हातात दिल्यानंतर अजूनच छान असं रूप आलं. आणि आपल्या बाळकृष्णासाठी ही ड्रेस आणलेला होता, मस्त डायमंडनी भरलेलाच, खूप छान आहे. अजून भरपूर काही खरेदी केलेली आहे, ती सगळी काही खरेदी तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर काल ती ना थोड्याशा म्हणजे देवाची बासरी वगैरे घेऊन आली आणि तिथे ना टी शर्ट फोटो प्रिंट करून भेटत होते तिकडे. तर मग त्यांनी सईचा फोटो मस्त टी शर्ट व प्रिंट कडून करून आणलेला आहे तो आपल्या विठ्ठलाचा नाही का नऊवारवरचा. हे बघा किती छान वाटते ना, फोटो पण खूप क्लिअर आला आणि तिलाही खूप आवडला. आणि हे पायातले सँडल पण जया मावशीने घेतले तिच्यासाठी आणि सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर पायात घालून बसली आहे. मला म्हणते हे मला घरातच वापरायचे आहे, खूप छान आहे. चला तर मग आजचा छोटासाच व्हिडिओ आहे. आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नेक्स्ट पार्ट लवकरच येईल. तर चला सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.